हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, तर चला, आज चालले मी शॉपिंगला. <laughs> आता आम्ही सापला स्टेशनला आलेलो आहे आणि आहे ना अं, रोहतकला चाललोय शॉपिंग करायला. हे काय दोन्ही पोरं आहेत. हाय करते रोहन, रिशू,
हाय हाय.
दोन्ही पोरं आलेत. हा, आणि हे स्टेशन आहे बघा. हे का?
उसकी ऑफिशियल वेबसाइट ना है क्या ट्रेन की? ना दिखाते अपडेट। रोडवेज ने भी ट्रैक कर सकता है तो।
तेव्हा का तिथे आहे समोर, तेव्हा का इथं बघितलं का? हा, हे तर आलोय आता. मस्त ट्रेन पण आलेली आहे एक. आणि हे स्टेशन असं आहे बघा. आणि रिशू असा आहे. हाय रिशू.
हाय.
आणि हे का रोहन.
हाय.
हा इकडचा परिसर हा का असा आहे बघा. ह्या झाडाखाली बसलोय आम्ही आता. ट्रेन आली की मग पुढं. तर चला, आलेलो आहे आता आपण मस्तपैकी रोहतकमध्ये. हम्म. हे काय ऋषी रोहन चालल्यात. आणि हे हे रोहतक स्टेशन आहे बघा. हे आहे रोहतक स्टेशन आहे हे. आता आता इथून आम्ही जाणार आहे बाजारात. चला, आता मस्तपैकी चाललेलो आहे डी पार्क, डी पार्कला. हा, ही रिक्षामध्ये बसलोय आम्ही. हा.
डी पार्कला, डी पार्क.
हा, चला. ह्या का असं बसलोय मस्तपैकी. चला, आज तुम्हाला रोहतक फिरायला. पन्नास रुपये किलो सफरचंद आहेत बरं का. पन्नास रुपये किलो सफरचंद, शंभर रुपयाचे अडीच किलो असं.
अड़ीस अड़ीस किलो कितने हो गए? ढाई किलो।
ढाई किलो, अडीच किलो म्हणजे आ- ढाई किलो. हे करू आणि माझ्यापाशी बसला इथं. तर चला, आज तुम्हाला बाहेरची शॉपिंग दाखवते, म्हणजे शॉप बाहेरचा व्हिडिओ पूर्णपणे. ऊपर हात करते नीचे का चप्पल पडते.
क्या क्या है?
हमें दिखा सही चला. किल्ला रोड.
किला रोड.
घुमा दोनों तरफ. इनमें इनमें ले जा. हाय, नमस्ते, राम राम. चला, आलोय आता. हा, आता जेवायला आलोय जेवायला. लय शॉपिंग केली, लय शॉपिंग केली.
पाव भाजी भी है.
हम्म, तर आता इथं मस्त हॉटेलमध्ये आलेलो आहे जेवण करायसाठी. तर या तुम्ही पण जेवायला.
ये रहा
लय फिरलो आज सकाळी, फिरलो, सुरुवात केली ती. आता आहे ना ट्रेन आम्हाला रात्री आठ वाजता ट्रेन आहे. रात्री आठ वाजता ट्रेन आहे. आता बसलोय जेवणाची वाट बघत. भूक लागली लई.
पाव भाजी सौ रुपये.
हो का? जेवायचं आता, लय भूक लागली. स- पडलं रोहन खाली. सामान तर लय घेतलंय. हम्म. या तुम्ही पण जेवायला. आता बघू.
नीचे कर देना मैं.
काय पण जेवायला येईल ना ते तुम्हाला दाखवेल मी. हम्म.
आज पहिल्यांदाच आली आहे मी हॉटेलमध्ये जेवायला. हा, म्हणजे असं येतो आम्ही कवा कवा, म्हणजे कवा माहिती आहे का, असं काही शॉपिंग वगैरे करायचं असेल ना त्या टायमाला येत असतो. हा, पोरं घेऊन येतात मला,
चना भटूरा.
पोरांनी आणलं की यायचं. हा, आणि सामान तर लय घेतले, दाखवू का तुम्हाला?
छोले भटुरे मंगवा ले.
दाखवते मागून. हा का, इथं पण सामान आहे.
चना दो.
हे हॉटेल आहे बघा. हम्म, असं बसलोय. आणि हे रोहन आहे,
काय
लागलाय ते बघायला आपलं.
यही है ना?
आणि इथं रोहन रिशू,
हाय
हा का, इथं पण सामान आहे.
मम्मी एक बार रुक जा ना.
मम्मी, थोड़ा डिस्कस कर लेना क्या लेना क्या ना लेना.
काय म्हणतोय रिशू?
काय?
चला, आलं बघा जेवण. हो का?
एक एक
हा, किती नाही, किती वाली नाही मोठी तर आणखी. अरे तिघं झाली आपण. अर्धा लिटर की काय दे.
दो छोले भटूरे हो.
चला, हो का, अर्धा लिटर की तर काय देता.
दूर जा रहा है कब जावा?
चला, हो का, असं मस्तपैकी जेवण चाललेलं आहे. हो का रोहन,
या जेवायला सगळेजण.
हाय, या जेवायला सगळेजण.
काय घेतलंय तू?
छोले भटुरे.
अरे तू
मी पण सेमच घेतलं.
आणि मी पण घेतले. हो का, आज मस्तपैकी बघा छोले भटुरे. या जेवायला, मस्तपैकी जेवण चाललेलं आहे. कसे वाटले छोले भटुरे? हो का, हे गरमागरम छोले. हे का, हे छोले, त्याच्यात दही आहे, इथं आचार, कांदा, हे छोले आणि हे ते नाही का हो तसलं असतं, काय असतं ते चिंचेचं पाणी काय असतं काय माहिती ते आहे ना रोहन, काय रे?
सॉस, इमली की चटणी.
सॉस, इमली की चटणी, माझी चटणी बघा ती. हा, तरी ये.
या इमला बाई.
हा
इमला बाई.
इमला बाई. तर चाललंय, कसं आहे सांग की. तर चला, आता आम्ही जेवण करतो. मस्त चाललंय जेवण आणि सगळ्यांनी या जेवायला छोले भटुरे. हा, परत बोलू आता, बघू रात्री किती वाजता जातो आणि किती वाजता नाही. आता स्टेशनला जाणार जेवण करून, कारण शॉपिंग पूर्ण झालेली आहे सगळी. आता भूक लागली म्हणून जेवण चाललंय. ये जेवायला सगळ्यांनी. तेवढी ताटं मोकळी केली बघा तीन,
वही ट्रेन मिल जाएगी, लेट हो रही है.
आणि चाऊमिन पण खाल्लंय
क्या बोलते?
आणि ते थंड पण पिलो.
छह बज के उन्नीस मिनट पाओगे रोहतक.
आता आईस्क्रीम मागवली,
एक घंटा एक
टाइम.
आईस्क्रीम. या तुम्ही पण आईस्क्रीम खायला.
एक घंटा ही तो पाँच उन्नीस.
हा, तर आले आला आईस्क्रीमवाला.
या खायला.
<laughs>
विलेज ही है भाई.
रोहन म्हणतो हा का हे कोणची आहे रे?
वनीला.
वनीला.
वनीला. कसा टा काय दे ना ओ, कसा टाकी रोहन, कसा टाकी काय ते उघड बरं, कसलं आहे रेशो, उघडून बघ कसलं आहे.
रुक जा, देखते हैं. हाँ? ले पूरा दिया.
खा खा तू खाऊन तर बघ, आम्हाला पण सांग कसं आहे. मस्त आहे,
एक नंबर.
छान आहे. तर या तुम्ही सुद्धा, छान सगळं चाललंय आता खायचं. चला आता वनीला खाल्ली, आता ही आणली कसाटा, कसाटा आईस्क्रीम आहे बघा. आता ही खायची या सगळ्यांनी, आज सगळ्या मनातली इच्छा पूर्ण करून जायचंय खायचं बरं का. हा रोहनच्या शुभ हस्ते, रोहनच्या शुभ हस्ते ओपनिंग झालेली आहे ह्याची, आहे ना रोहन? खोल आता बघा. तर या तुम्ही सुद्धा कसाटा आईस्क्रीम खायला.
या कसा
या बोला,
या कसा खायला कसा टाकी.
कसाटा आईस्क्रीम खायला. तर चला आता असं मस्त जेवण चाललेलं आहे. रोहन देखिए तेरा फोटो जागा, तुझाच फोटो लावते मी असं. ओके चला आता लय खाल्लं पिल्लं, आता आहे ना लय खाल्लं पिल्लं. आता रोहन आहे ना, भांड कोण घासणार आहे आता? बिल द्यायचं नाही, भांडी कोण घासणार सांगा? हा
मैं जाऊँ बाथरूम कर,
ए भांडी घासायचं कोण?
मी बाथरूम करून येतो.
हा टॉयलेट कर करावं.
टॉयलेट कर का.
तर चला आता मस्त आईस्क्रीम खाल्ली, वनिला खाल्ली, कसाटा खाल्ली, छोले भटुरे खाल्ले, नूडल्स खाल्ले, चाऊमिन, अजून थंड पिलो. आता एवढं जेवण जेवलं, आता म्हणलं बिल कोण देणार आहे? आणि नसेल द्यायचं बाबा, नसेल द्यायचं बिल तर म्हणलं आता भांडी कोण घासणार, एवढं खाल्लंय पिल्लंय.
चल.
हा, रोहन काय म्हणतोय, मम्मी मी टॉयलेट करून येतो. ऋषी म्हणतोय मम्मी मी बाथरूम करून येतो. हा, मग म्हणलं आता मीच घासते भांडी. म्हणलं मी घासते भांडी. हा, आता एवढं खाल्लं पिल्लंय, आता भांडी तर काय नाही नाही काय नाही, उगा मस्करी करते तुम्हाला मी. काय नाही झालं आता सगळं खाल्लं पिल्लं म्हणून निवांत झालंय. आणि सामान पण लय घेतलंय हो का,
थोड़ी सी प्लेट कितने की है?
तिकडं पण आहे. तर एवढं सामान घेतलंय सगळं. हम्म. आणि आता असं वाटतंय की आता डायरेक्ट घरी जावं. बडीशेप आहे.
दस का चाय, बीस चाय, छोले भटूरे तीन प्लेट।
तर चला असं वाटतंय
अस्सी रुपये की है।
बंद करू का, का बघायचं अजून तुम्हाला पुढचं बघू काय असेल दाखवायचं तर दाखवाल परत. हा, बाकी या सगळ्यांनी मस्तपैकी.
होय.
आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ ते पण सांगा. या बडीशेप खायला. जेवण झाल्याच्या नंतर बडीशेप कोण खातं लय मोठं, मी तर खाते बाबा. या तुम्ही पण. चला आता रात्रीचे नऊ वाजतात आणि नऊ वाजता ट्रेन आली बघा. तर चला आता मला असं वाटतंय रात्रीचे नऊ वाजल्यात आणि आता मी आहे ना इथंच एंड करते व्हिडिओ. घ्या आपापली सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा सफर आमचा पूर्ण दिवस इकडेच गेला रोहतकमध्ये. हम्म. घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.